सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सायली सर्वांना मठ्ठा देते, तर अश्विन, कल्पना, प्रताप सर्वजण मठ्ठा पिऊ लागतात. तर अर्जुननेही आता मठ्ठा घेतलेला असतो, तेव्हा एक घोट घेताच अर्जुन म्हणतो की हे सर्व काय चाललंय, एवढा आळणी मठ्ठा? सायली तुमचं काय चाललंय? मला जे जेवण दिलं ते मीठ टाकून अगदी खारट होतं आणि आता हा अळणी मठ्ठा. तर इकडे मठ्ठा पित अश्विन आणि कल्पना म्हणते की माझा मठ्ठा तर एकदम बरोबर आहे आणि चांगला सुद्धा आहे. तर कल्पना अर्जुनला म्हणते की दाखव बरं अर्जुन तुझा ग्लास, आणि पिऊ लागते. तर सायली पटकन तो ग्लास आपल्या हातात घेते. कल्पना म्हणते की अगं मी पिऊन तर बघते ना. लगेच कल्पना ही एक घोट घेते आणि सायलीकडे बघत अर्जुनला म्हणते थांब मी याच्यात मीठ घालून आणते. तर अर्जुन म्हणतो thanks mamma. अस्मिता म्हणते हे सर्व काय चाललंय? तर कल्पना म्हणते की अस्मिता तू गप्प बस ना. लगेच कल्पना ही किचनमध्ये मीठ आणायला येते. तर आता मिठाची बरणी काही कल्पनाला भेटत नसते. कल्पना म्हणते इथली मिठाची बरणी कुठे गेली आणि कपाटात इकडे तिकडे शोधू लागते. तर आता सायलीने मिठाची बरणीसुद्धा लपून ठेवलेली असते. तर आता कल्पना विचार करते की म्हणजे जाणून बुजून हे सायलीनेच केलं आणि नक्कीच अर्जुन सायलीचं काहीतरी झालंय, पण मी नवरा बायकोच्या भांडणात न पडलेलंच बरं असं आता कल्पनाने विचार केलेला असतो. तर तेवढ्यात अर्जुन म्हणतो मला मीठ घातलेला मठ्ठा आज मिळणार आहे की नाही? तर अस्मिता म्हणते कधीच नाही. कल्पना म्हणते अस्मिताचं बरोबर आहे, मिठाची बरणी सापडत नाही अर्जुन. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता कल्पना म्हणते की चला सगळ्यांचं जेवण झालं ना तेव्हा गुड नाईट, आणि प्रताप अश्विन तेथून निघून जातात. तर कल्पना अस्मिताला सुद्धा हात धुण्यासाठी तेथून जायला सांगते. तर इकडे सर्व गेल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की कुणाला माझी पडली की नाही पडली? तेवढ्यात तो मठ्ठ्याचा ग्लास आदळवत सायली ही अर्जुन समोर धरते. तर अर्जुन म्हणतो मीठ घातल्याशिवाय मी मठ्ठा पिणार नाही. लगेच उठून उभा राहत अर्जुन म्हणतो नकोय मला मठ्ठा. तर सायली गुपचूप तो ग्लास त्या ग्लासमध्ये ठेवत किचनमध्ये निघून जाते. तर आता सायली गुपचूप तिचे काम करत असते आणि जेवणाचे सर्व भांडे घेऊन जात असते. तर अर्जुन म्हणतो की सायली तुम्ही हे सर्व जाणून बुजून करताना आणि मला त्रास देण्याचा प्रयत्न करताय. तर रागाने अर्जुन वर निघून जातो. इकडे आता साक्षी ही चैतन्याचे डोळे पकडून त्याला कार समोर आणते आणि लगेच त्याचे डोळे उघडत म्हणते की बघ. तर साक्षीने खूप मोठ्या बंगल्याचा प्रोजेक्ट हा तिथे कार समोर ठेवलेला असतो. तो बंगला बघत चैतन्य म्हणतो की हा तर राजवाडा आहे आणि तू घेतेस का साक्षी हा बंगला? साक्षी म्हणते की आवडला का तुला? तर चैतन्य म्हणतो मग. तर चैतन्य म्हणतो माझ्या स्वप्नातलं घर कसं असावं हे जर वाटत असेल तर हे असं असावं घर. चैतन्य म्हणतो की तुम्ही तर असे बंगलेसुद्धा तयार करतात का? कुणासाठी तयार केलाय हा बंगला? लगेच साक्षी म्हणते की मिस्टर चैतन्य गडकरीसाठी. तेव्हा ते ऐकून आता चैतन्याला मोठा धक्का बसतो. तर चैतन्य अवाक होऊन म्हणतो की हा आपला बंगला असणार आहे. तर साक्षी म्हणते की हा आपल्या दोघांचा बंगला असणार आहे.
साक्षी म्हणते, ज्या दिवसापासून आपण आपलं हे नातं ॲक्सेप्ट केलं ना, त्या दिवसापासून मी हे घर डिझाईन करायला सुरुवात केली. साक्षी म्हणते की मी एक सुंदर प्लॉटही बघून ठेवला आहे आणि मी ठरवलं आहे की हे घर मी माझ्या हिमतीवर बांधणार आहे. साक्षी म्हणते की आणि त्या घरामध्ये फक्त आपण दोघेच असणार आहोत चैतन्य. तेव्हा चैतन्य म्हणतो की साक्षी, तू आपल्याबद्दल एवढा विचार करतेस. तर साक्षी म्हणते की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही चैतन्य. आणि पटकन साक्षी चैतन्यला मिठी मारते. तर चैतन्य म्हणतो की नकोय मला, कारण मी हे असं जगणं कधी बघितलं नाही ग साक्षी. तर चैतन्य म्हणतो की एवढ्या मोठ्या बंगल्यात राहून खरंच मला परवडणार नाही साक्षी. तेव्हा साक्षी म्हणते की चैतन्य, तू आणि मी काय वेगळे आहोत का रे? तर पटकन आता चैतन्यसुद्धा साक्षीला मिठी मारतो आणि आता साक्षी विचार करते की थांब, तुला यामधलं काहीच मिळणार नाही चैतन्य, आणि मीच तुझा कसा वापर करून घेते ना ते आता तू बघतच राहा. इकडे आता अर्जुन त्याचा मोबाईल घेत बेडरूममध्ये बसलेला असतो. तर तेवढ्यात सायली ही जोराने अर्जुनकडे बघत कपाट आदळवते. तेव्हा अर्जुन विचार करतो की प्रत्येक वेळेस मलाच नाव ठेवतेस, हिचे चुका हिला काही दिसत नाही का, आणि प्रत्येक वेळेस मीच हिची माफी मागतो. त्यानंतर सायली जोर जोराने अर्जुनचे पुस्तकं घेऊन आदळू लागते आणि ते ड्रॉवरमध्ये ठेवू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो की ही शांतता मी मिस करत होतो. सायली अजून पुस्तकं आदळू लागते. तर अर्जुन म्हणतो की आज मला ती शांतता मिळाली. अर्जुन म्हणतो की आज ही शांतता मी पहिल्यांदा फील करतो आणि अनुभवतोय. अर्जुन म्हणतो की नो टिकटिक आणि एरवी नाही तर किटकिट, नाही तर एरवी नुसती बडबड सुरू असते आणि आज मी कसे एकदम शांत अनुभव करतोय. तर सायली काहीही बोलत नसते. अर्जुन म्हणतो की खरंच आज मला किती पीसफुल वाटतंय. त्यानंतर रागाने सायली ही आता बेडवरचे कंबल आणि उशा इकडे तिकडे फेकून देते. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. त्यानंतर रागाने सायली कंबल घेऊन झोपी जाते. तर अर्जुन आता उठून उभा राहत दरवाजा जोराने बंद करतो आणि सायलीकडे बघू लागतो. तर आता अर्जुन सायलीकडे बघत विचार करतो की यांना वाटत असेल की मी यांच्याकडे बघत येऊन बोला ना सायली, बोला ना सायली असे म्हणेन, पण मी अजिबात मस्का लावणार नाही. तर आता अर्जुनसुद्धा पटकन झोपी जातो. इकडे आता नागराज आणि तन्वी त्यांच्या कारमधून येत असतात. तन्वी म्हणते की हे महिपत आणि साक्षी काय मूर्ख आहेत का? त्यांच्या साक्षी 1.5 तासात बाहेर आली होती, याच्या त्या स्टोऱ्यावरती स्टोऱ्या बनवतात. तर हे सर्व सिद्ध कसे करणार आहेत असे तन्वी नागराजला बोलते. तेव्हा नागराज म्हणतो की महिपत हवेत गोळ्या मारणारा माणूस नाही. नागराज म्हणतो यामध्ये त्याचा फुलप्रूफ प्लान असणार, पण तन्वी म्हणते तो प्लान आपल्याला कळायला नको का? तन्वी म्हणते आपण कोणीच नाही का? तेव्हा नागराज म्हणतो की ते मी आणि महिपत बघून घेईल, तू कशाला मध्ये लक्ष घालतेस? नागराज म्हणतो की आता आपण त्यांच्याकडे चाललो ना तेव्हा मी बोलेन, तू तुझ्या मेंदूला एवढा त्रास देऊ नकोस. आणि इकडे आता नागराज आणि तन्वी त्यांच्या कारमधून येत असताना समोरच मार्केटमध्ये आता प्रतिमा ही भाजी घेत असते आणि तिच्या हातामध्ये कांदे असतात. तर त्याच वेळेस प्रतिमाचा पदर हा आता खाली पडू लागतो. तर आता प्रतिमा तो पदर आपल्या हाताने पुन्हा डोक्यावर घेते आणि तोंडावर धरताच आता प्रतिमाच्या हातातील कांदे खाली पडतात आणि त्याच वेळेस आता नागराज तन्वी त्यांच्या कारमधून तिथे आलेले असतात आणि लगेच ते कांदे घेण्यासाठी प्रतिमा खाली वागतात. समोरून आता नागराज त्याच्या कारमधून जात असताना आरशात आता प्रतिमाचा चेहरा नागराजला दिसतो आणि नागराजला मोठा धक्का बसून मोठ्याने ओरडत नागराज तन्वीला गाडी थांबवण्यासाठी बोलतो. पटकन तन्वी ही गोंधळल्यावर गाडी थांबवते. लगेच कारमधून उतरून पळतच त्या भाजीवाल्यासमोर येत नागराज म्हणतो की ती एक सलवार कमीसवाली बाई उभी होती, कुठे गेली ती? तर तो माणूस म्हणतो माहीत नाही. तर आजूबाजूच्या भाजीवाल्यांकडे नागराज आता प्रतिमाविषयी चौकशी करू लागतो. तर आता नागराज इकडे तिकडे पळू लागतो आणि प्रतिमाला शोधू लागतो. तर तन्वीसुद्धा आता प्रतिमाला इकडे तिकडे बघत असते. नागराज पळतच लोकांना विचारतो की ए, त्या सलवार कमीसवाल्या बाईला आता तुम्ही इथे बघितलं का? आणि नागराज इकडे तिकडे धावत असतो. तर लगेचच तन्वी नागराजकडे येत म्हणते की तुम्ही खरंचच प्रतिमाला बघितलं का, भास झालाय तुम्हाला? तर आता दम खात श्वास रोखत नागराज म्हणतो की भास नाही, ती प्रतिमाच होती. दम खात नागराज म्हणतो की सुमनने सांगितलं होतं ना, सलवार कमीजमध्ये तिने प्रतिमाला बघितलं होतं, तेव्हा मी सुद्धा आज प्रतिमाला बघितलं आणि तीच प्रतिमा आहे. ते ऐकून आता तन्वी तोंडाला हात लावते. तर इकडे आता कल्पना ही कॉफी पित असताना सायलीला म्हणते की सायली, तुझं आणि अर्जुनचं काही बिनसलंय का? तर सायली म्हणते काही नाही आई. तेव्हा कल्पना म्हणते की अगोदर तर तू पूर्वीसारखी बोलत होती, पण अर्जुन आल्यानंतर तर तू एकदम गप्प झालीस सायली. कल्पना म्हणते काही झालंय का सायली, म्हणजे मी मध्ये पडण्यासारखं काही आहे का? तर सायली म्हणते काही नाही आई. तेवढ्यात अर्जुनवरून खाली येतो. तर सायली लगेच अर्जुनकडे बघते. त्यानंतर आता अर्जुन सुद्धा ऑफिसमध्ये निघून जातो. तर इकडे सायली आता भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये जाऊ लागते आणि त्याच वेळेस इकडे सायली आता कुसुमच्या घरीसुद्धा येण्यासाठी निघते. पण त्याच वेळेस दरवाजा उघडून प्रतिमा ही बाहेर जाऊ लागते आणि पुन्हा प्रतिमाचा सायलीला धक्का लागून आता सायली ही प्रतिमाकडे बघते. तेव्हा आता सायली आणि प्रतिमाची धक्का लागून हृदयस्पर्शी भेट कशी होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.